देशहिताचे ठेवून भान, चला करूया मतदान. मतदानासाठी वेळ काढा, आपली जबाबदारी पार पाडा. सौजन्य जालना आंदोलन न्यूज. रावसाहेब दानवे आज पुन्हा अर्जुन खोतकरांच्या निवासस्थानी. दोघांमध्ये मनोमिलन झाल्यानं आजपासून खोतकर प्रचार करणार. दोघांची आज गोलापांगरी या ठिकाणी जाहीर सभा होणार. खोतकर आणि दानवे एकाच गाडीत बसून गेले. रावसाहेब दानवे यांनी आज शिवसेना नेते अर्जुन खोतकर यांच्या निवासस्थानी पुन्हा एकदा भेट घेतली आहे. मागच्या अनेक दिवसापासून खोतकर हे दानवेंच्या प्रचारापासून दूर होते, त्यामुळं आज दुसऱ्यांदा दानवेंनी खोतकरांशी भेट घेतली आहे. खोतकर आणि दानवे यांच्यात ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर अंतर दिसून येत होते. दानवे यांनी 2 दिवसापूर्वी खोतकर यांशी निवासस्थानी जाऊन भेट घेतली होती. त्यावेळी आपण वरिष्ठांशी चर्चा करून प्रचारासाठी 2 दिवसात निर्णय घेऊ असा शब्द खोतकर यांनी दिला होता. त्यावरून आज पुन्हा दानवे यांनी खोतकर यांशी भेट घेतली आहे. आज दोघांच्या मनोमिलनानंतर आजपासून खोतकर दानवेंचा प्रचार सुरू करणार आहेत. आज गोलापांगरी या ठिकाणी दोघांचीही प्रचार सभा होणार आहे. या निमित्ताने दानवेंनी थेट खोतकर यांचे निवासस्थान गाठले आणि चर्चेनंतर एकाच गाडीतून सभेसाठी रवाना झाले.
इकडं ए दादा.
आता तीनदा बोललो सर साहेबांना, सांगितलं ना साहेब, तीनदा बोललो दादांना.
माझा मोबाईल कोणाकडे? माझा मोबाईल कोणाकडे? चला चला
चला चला.
आम्ही सोबतच जोराला.